Hello, welcome back to our channel. कशात सगळे? आणि आत्ता वाजले आहे रात्रीचे 10 आणि मी घेऊन आले आहे नारळ, दूध, लाह्या, कारण उद्या आहे नागपंचमी आणि त्याची तयारी आजच करून ठेवायची आहे, कारण उद्या ऑफिससुद्धा आहे. तर तुम्हाला हे माहिती आहे का, मॅजिक बॉल्स म्हणतात I think याला. तर मला त्या शॉपमध्ये हे दिसले, मी ते सुद्धा घेऊन आले. या लाह्या आणल्यात कारण उद्या आहे नागपंचमी आणि नागपंचमीसाठी लागणारी तयारी मी आजच करून ठेवणार आहे, कारण उद्या आपल्याकडे तवा वगैरे यूज करत नाही आणि जे शार्प वस्तू असतात त्याचा पण यूज करत नाही. त्याच्यामुळे मी रवा पिठ्ठी उद्या करंज्या करायच्या असतात, तर त्यासाठी जी पिठ्ठी लागणार आहे ते मी आजच भाजून ठेवणार आहे. तर मी इथे पिठ्ठी आणि तिळाच्या 2 करंज्या करणार आहे. त्यासाठी लागणारा रवा, तीळ, साखर हे सगळं मी आत्ताच बारीक करून ठेवते आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी साखर वगैरे बारीक करून घेतली, तीळ आणि गुळ याचा कूटसुद्धा बारीक केला, कारण मला तिळाच्या करंज्यासुद्धा आवडतात. तर हे सगळं आपलं रेडी आहे. व्हिडिओ जरा लेटच अपलोड केला आहे, काही पर्सनल रिझनमुळे मी मध्ये व्हिडिओ तर शूट करून ठेवला होता, पण एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी ते आत्ता अपलोड करते आहे. करंजासाठी लागणारे सगळं सामान मी बारीक करून ठेवलं आहे, कारण उद्या मिक्सर पण चालवायचं नाही, तर चाकू पण चालवत नाही आणि आमच्याकडे उद्या तव्यावर पण चपात्या करत नाही. तर म्हणून मी हे कांदा, टोमॅटो आणि मिरची आताच कट करून ठेवणार आहे, कारण उद्या ते पण जे पण शार्प वस्तू असते त्या चालवायच्या नसतात. तर चला, तर आत्ता करायची सगळे कामे तर झाली आहेत, तर भेटूया उद्या सकाळी.
तर हॅलो, गुड मॉर्निंग. सकाळी काल रात्री आपला व्हिडिओ मध्येच बंद केला होता, कारण भरपूर वेळ झाला होता. आणि आज आहे नागपंचमी, मस्त रेडी वगैरे झाले आहे. तर चला आता पूजा करून घेऊया आपण. आणि हा कुर्ता मी मीशोवरूनच घेतला होता, याच्या खाली एक व्हाईट कलरची पॅन्ट आहे.
बाहेर पाऊसच सुरू आहे आणि थंडी हवा येते, त्यामुळे मी विंडो ओपन तर करून बघितली पण परत क्लोज केली. कर्टन्स पण भारी दिसतात. नवीन नवीन शिफ्ट केलं तर नवीन कर्टनसुद्धा घेतले. तुम्हाला कसे वाटतात मला नक्की सांगा. चला आता पूजा बघूया, भरपूर वेळ झाला आहे.
तर काल श्रावण सोमवार होता, त्याचीच ही पूजा आहे. ती आधी उचलून घेतली, त्यानंतर मग आपली रोजची देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर नागपंचमीच्या पूजेला सुरुवात केली. ही भांडी स्वच्छ करून घेतली कारण काल पण यांचा वापर झालेला. नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे तुपाने अशी 5 नाग काढून घेतात आणि त्यांचीच पूजा करतात. त्यामुळे मी एका पेपरवर अशी तुपाने 5 नाग काढून घेतले आहेत, त्यांची पूजा केली. नैवेद्यासाठी, नैवेद्य म्हणजे आपण त्यांना दूध, लाह्या आणि शिरा आणि खोबरं याचा प्रसाद असतो त्या दिवशी. सगळीकडे आमच्याकडे तर तोच वाटायचा लहानपणी. तसेच सगळीकडे गावाकडे स्पेशली लाह्या वगैरे फेकतात, कारण जर तिकडे साप वगैरे असेल किंवा तर त्याच्यासाठी असतं I think ते. लहानपणापासून मी बघत आले आहे या गोष्टी, तर मी सुद्धा आमच्या घरात करून घेतलं तसंच. मी सगळीकडे लाह्या फेकल्या पूजा झाल्यानंतर.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदूर, अक्कलकोटी वास करून या दावणी.
आजचं मेन टास्क तर हे होतं की चपाती कढईमध्ये करायची होती आणि मी हे फर्स्ट टाईम करणार होते. तर याच्यामध्ये तर आपण सक्सेस झालो आहे, एवढं काही डिफिकल्ट टास्क नाही आहे. पूजा झाली, नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर ऑफिस होतं आणि हा डायरेक्ट रात्रीचा आहे व्हिडिओ. रात्री स्वयंपाक बनवला, त्यानंतर करंजी बनवायला घेतली, म्हणजे स्वयंपाक करतानाच करंजी बनवायला घेतली. तर हे आसाचं कालच आम्ही विकत आणलेलं. छानपैकी करंज्या बनवून घेतल्या तिळाच्या आणि पिठ्ठीच्या.
रात्रीसुद्धा नैवेद्य दाखवून घेतला आणि सगळे काम आवरून दिवसभराचे काही अशी हालत झाली होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.